नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Shahaji yede Sir तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 5वी विषय बुद्धिमत्ता घटक 10 सांकेतिक भाषा उपघटक
सांकेतिक भाषा घटक क्रमांक 10 उपघटक 1 अक्षरांसाठी अक्षरांचा वापर या घटकावर आधारित आपल्याला काय करायचे, उदाहरण अभ्यासायचे आहेत. त्याच्या अगोदर प्रश्न कसे विचारले जातात बघा. या उपघटकात अक्षरांसाठी सांकेतिक इतर अक्षरे दिली जातात किंवा शब्दांसाठी सांकेतिक इतर शब्द हे दिलेले असतात. मग यावरून आपण काय करायचंय, एखादा अक्षर किंवा शब्द किंवा सांकेतिक भाषा कशा लिहिता येतील, प्रश्नामध्ये कशा लिहिलेल्या आहेत याचा आपण काय करायचंय, विचार करायचा आहे आणि त्याच्यानुसार प्रश्नांचा अर्थ समजून घेऊन काय करायचंय, उत्तर सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. नंतर महत्वाचं हे उत्तर सोडवण्यासाठी काय, अक्षरांखाली सांकेतिक भाषेतील अक्षरं काय करायचे अगोदर लिहून घ्यायचे. त्याच्यानंतर अक्षरे सांकेतिक भाषेत कोणत्या नियमाने बदलते तो नियम शोधायचा आणि तो नियम पुढे लागू होतो की नाही हे काय करायचं पाहायचं, त्याच्या आधारे काय करायचं, उदाहरण सोडवायचं काम करायचं. मग याच्यासाठी तुम्हाला नेमकं काय माहिती असणं गरजेचं आहे, ABCD चे जे अक्षर आहेत हे कुठून कुठपर्यंत माहिती असणं गरजेचं आहे. अल्फाबेटिकल 1 ते 26 पर्यंत अक्षर माहीत असणं गरजेचं आहे. याच्यानंतर आपण आधी काय शिकलो, ई ज्योती हा एक ट्रिक्स आपण पाहिलेली आहे. 5, 10, 15, 20, 25 ही ज्योती नावाची ट्रिक शिकलेली आहे. म्हणजे अक्षरांना नंबर कसे द्यायचे हे शिकलेलो आहोत. त्या अक्षराचा पुढून क्रमांक पाठीमागून क्रमांक कोणता हेही आपण काय केलेलं आहे, अभ्यासलेलं आहे. मग याच्यावर आधारित आपल्याला काय करायचं, आता उदाहरण सोडवायचे आहे. बघा या घटकावर आधारित आपल्याला काय करायचं आहे, पहिला प्रश्न पाहायचा आहे. प्रश्न काय दिलाय तो समजून घेऊया आपण. बघा एका सांकेतिक भाषेत, आता मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जो शब्द दिलाय तो शब्द आधी काय करा, लिहून घ्या. काय म्हटलंय, गरम या शब्दाला काय केले त्यांनी, अंक दिले. काय अंक दिलेत, 724, बरोबर. याचा अर्थ काय झाला, ग ला 7, र ला 2, म ला 4. मग यांनी काय सांगितलं पुढं, मगर या शब्दाला कसा लिहिला जाऊ शकतो बघा. मला काय आहे? 4, गला काय आहे? 7 आणि रला काय आहे? 2. झालं उत्तर, कळलं? 472. मग याचं उत्तर 472. कळलं? असं लॉजिक आपल्याला काय करता आलं पाहिजे, लावता आलं पाहिजे. दुसरा प्रश्न आहे बघा, एका सांकेतिक भाषेत 2 बरोबर 6, 3 बरोबर 12, 5 बरोबर 30, तर 4 बरोबर किती? गणिताची भाषा दिली बघा, इकडे लक्ष द्या. 2 बरोबर किती म्हटले? 6. मग या 6ची फोड कशी होऊ शकते? 2 गुणुले 3. पुढं 3 बरोबर किती म्हणले? 12. या 12ची फोड किती होऊ शकते? 3 चौक 12. पुढं 5 म्हटले, 5 बरोबर किती आहे? 30. 5ची फोड कशी होऊ शकते? आता 3 नंतर इथं लक्षात घ्या, 2 नंतर 3, 3 नंतर 4. आता 4 नंतर काय पाहिजे होतं? शेवटी 5 दिलंय त्यांनी, बरोबर? आपल्याला 4चं काढायचंय. कोणाचं काढायचंय? 4चं. मग लक्षात घ्या, मी आता इथं 4ला काय करतो, मोकळं सोडून देतो आणि 5चं काय दिलंय ते घेतो. 5चं काय दिलंय? 30. 5ची फोड काय आहे? 5 सक 30. मग मला इथं सांगा, जर हे कंटिन्यू आल्या 2 3 3 4 4 5 यायला पाहिजे का नाही? इथं 4 गुणुले 5 यायला पाहिजे, 5 गुणुले 6 यायला पाहिजे. म्हणजे इथं उत्तर किती येणार? 4 पंचे 20. म्हणजेच इथं 4 बरोबर 4 गुणुले 20, सॉरी 4 गुणुले 5 म्हणजे उत्तर किती? 20. हे झालं याचं उत्तर. कळलं? आता तिसऱ्या प्रश्नात जाऊया आपण, लक्ष द्या. तिसऱ्या प्रश्नात जायचंय आपल्याला. बघा, पर, पर बरोबर काय लिहिलं? फल. प नंतर कोण येतं रे? फ येतो. फ नंतर येणार अक्षर कोणतं? फ. र नंतर येणार अक्षर कोणतं? ल. तसं इकडं या, कल. कल नंतर येणार अक्षर कोणतं आलं? ख. ल नंतर येणार अक्षर कोणतं आलं? ल व. मराठीतले बाराखडी माहिती का? मग बघा, याच्या नंतर येणार अक्षर. आता इकडं काय दिलंय?
बळ, मग ब नंतर भ आणि ळ नंतर क्ष, म्हणजे नंतरची अक्षर याच्यात दिलेत. तसं स य, स नंतर कोणतं अक्षर येतं? मराठीतलं अक्षर स नंतर कोणतं येतं? कोणतं येतं? ह. आणि य नंतर कोणतं येतं? र. ह र. म्हणजे उत्तर काय झालं मित्रांनो तुमचं? हर. याला म्हणायचं उत्तर. कळलं? हे झालं उत्तर त्याचं. स्पष्टीकरणासहित व्यवस्थित काय करून घ्या, लिहून घ्या. बघा काय दिलं यांनी, 5 गुणुले 3 अधिक 4 बरोबर 5 ला काय म्हटले ते 6 गुणुले 3 ला काय म्हटले 4 अधिक 4 ला काय म्हटले ते 5. ला कोणाला काय म्हटलंय तेवढं त्यात फक्त टाकायचंय आपल्याला. काय करायचंय, कोणाला काय म्हटलंय ते त्याच्यात टाकायचंय. बघा मग आधी गुणाकार करायचा आहे, नंतर बेरीज करायची. 6 गुणुले 4 किती आलं 24 अधिक 5 किती भेटले 29. म्हणजे उत्तर किती आलं यांचं 29. हे झालं उत्तर 29. आता पाचवा प्रश्न आहे, याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायचंय आपल्याला, तो समजून घ्या. परीक्षेमध्ये विचारला जातो. आता जे दिलंय ना ते अगोदर आपण काय करू, व्यवस्थित लिहून घेऊ. इकडे लक्ष द्या. सहज, सहज बरोबर काय म्हटले क ख. नंतर शहर, शहर बरोबर काय म्हटले ख ज ड. त्याच्यानंतर सरळ बरोबर ब ग झ. ओके, आता कोणत्या अक्षराबरोबर काय आहे ते आपल्याला इथं बघायचंय, थोडंसं लक्ष द्या. बघा इकडं समान समान अक्षर कोणती, लक्ष द्या इकडं.
ह ह, मग ह ला कोणतं अक्षर असायला पाहिजे ह्या दोघात शोधायचं जे समान आहे. कोणतं दिसतंय? ह ह समान, हे एक दिसतंय, हे एक दिसतंय, बरोबर. म्हणजेच इथं लिहून घेतो मी, ह बरोबर कोणतं अक्षर असायला पाहिजे? ख. आता खालच्यात या, हा र आणि हा र, मग इथं दोन दोन समान दिसतायत, कोणते इथं? हे बघा झ झ, म्हणजे र बरोबर कोणतं अक्षर असणार? झ. कळलं? आता याच्यानंतर इथं समान, हे बघा ह्या तिसऱ्यात पहिलं आणि तिसरं दिसतंय का? पहिलं आणि तिसरं, हे बघा हे पहिलं आणि हे तिसरं, याच्यातलं स स अक्षर समान आहे. याच्यात कोणतं समान दिसतंय? हे बघा ग ग, म्हणजेच स बरोबर कोणतं अक्षर असणार? ग. स बरोबर कोणतं अक्षर असणार? ग. आता याच्यात राहिलं कोण? याच्यात ज, म्हणजे बघा ज बरोबर कोणतं अक्षर असणार? क. नंतर इथं राहिला श, मग श बरोबर कोणतं अक्षर असणार? ड. आणि इथं राहिला ळ, मग ळ बरोबर कोणतं अक्षर असणार? याच्यात राहिलेला ब. हे अक्षर तुम्हाला शोधता आले पाहिजे. काय करता आले पाहिजेत? शोधता आले पाहिजेत. मग आपला प्रश्न काय आहे? षळज. बघा षळ ज याच्या बरोबर काय? मग श बरोबर काय सांगितलं होतं मी तुम्हाला? श श श श बरोबर काय सांगितलेलं आहे?
ड.
ड. ळ बरोबर काय आहे? ब. आणि ज बरोबर काय आहे?
क.
क. म्हणजे हे त्याचं काय झालं? डबक. हे काय झालं? डबक. कळलं? पण पर्यायामध्ये जर डबक असेल तर ठीक, याच्याऐवजी बदलूनही काय असू शकतो? बकड, ब क ड, म्हणजेच असे सुद्धा पर्याय असू शकतात. म्हणजे याचं उत्तर काय दिलंय तुम्हाला? डबक. कळलं हा प्रश्न कसा सोडवायचा आहे? अगोदर व्यवस्थित हे अक्षर खाली लिहून घ्यायचे, एका एका अक्षराबरोबर कोणतं अक्षर आलंय ते काय करायचंय? शोधायचंय, आणि त्याच्यावरून मग काय करायचं? उत्तर काढायचं.
बघा, सहावा प्रश्न दिलाय, यस बरोबर यन. आता याच्यासाठी तुम्हाला अगोदर काय माहिती पाहिजे? ABCD चे जे क्रमांक आहेत, ABCD चे जे क्रमांक ते माहिती पाहिजेत. मग याच्यासाठी तुम्हाला यस बरोबर यन, यस बरोबर यन. मग यस चा क्रमांक किती आहे? 19. आणि यन चा क्रमांक किती आहे? 14. मग पुढे जाऊया, वाय, वाय बरोबर टी. वाय चा क्रमांक किती आहे? वाय या अक्षराचा क्रमांक किती आहे? 25. आणि टी या अक्षराचा क्रमांक किती आहे? टी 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 या अक्षराचा क्रमांक आहे 20.
20.
याच्यानंतर जे बरोबर काय? ई. आता जे अक्षराचा क्रमांक किती आहे?
7.
10. आणि ई या अक्षराचा जो क्रमांक आहे तो किती आहे? 5. आता जरा या दोघांमधला फरक बघा कितीचा आहे? 5. या दोघांमधला फरक कितीचा आहे? 5. या दोघांमधलाही फरक कितीचा आहे? 5. बरोबर. तसं आपल्याला काय करायचंय आता? पिन हे अक्षर बघा आता PIN याच्या बरोबर शोधायचंय पी चा अक्षर. आता पी चा क्रमांक शोधायचा आहे. पी चा क्रमांक जो आहे तो किती आहे? 16. आय चा क्रमांक किती आहे?
9.
9. आणि एन चा क्रमांक किती आहे? 14. आता 16 मधून 5 घालवायचे, किती आले? 11. 16 मधून 5 गेले किती? 11. मग 11 नंबरचा क्रमांक जो आहे तो कोणाचा आहे? 11 नंबरचा क्रमांक कोणाचा आहे? के. त्याच्यानंतर 9 मधून 5 गेले किती राहिले? 4. 4 नंबरचा क्रमांक जो आहे तो कोणाचा आहे? डी. याच्यानंतर 14, 14 मधून 5 गेले किती राहिले? 9. आणि 9 वाला क्रमांक जो आहे तो कोणाचा आहे? आय. कोणाचा आहे? आय. आणि म्हणून तुमचं उत्तर KDI. उत्तर काय आहे? KDI हे उत्तर भेटलं. कळलं का?
याला म्हणायचंय उत्तर. आता सातवा प्रश्न बघा. इन इन, आता इन I 9 N 14, तो कसा लिहिलाय? H M. मग आय आणि एच याच्यात फरक कितीचा आहे? एच चा क्रमांक किती? एच चा क्रमांक किती आहे? 8. एम चा किती आहे? 13. मग एन म्हणजेच 9 आणि 8 यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? -1. या दोघांमध्ये पण कितीचा फरक आहे? -1. कळलं? आता याच्यानंतर काय दिलं त्यांनी? टी ओ, तो शब्द कसा लिहिलाय? S N. मग एस टी चा क्रमांक काय रे? टी चा क्रमांक किती आहे?
20.
20. इकडं ओ चा क्रमांक किती आहे? ओ चा क्रमांक आहे 15.
15.
मग आता एस, एस चा क्रमांक किती आहे? 19. एन चा क्रमांक किती आहे? 14.
14.
मग आता ह्यांच्यात बदल काय झाला? यांच्यात -1, यांच्यात -1 चा फरक आहे. कळलं? तसंच आता आपल्याला काय करायचंय बघा. आता मड LTC हे पण दिलेलं आहे यांनी याच्यात, पण आता आपण डायरेक्ट काय करू? BED. आता इथं -1 1 चा फरक दिलाय का नाही? मग आपण बी चा क्रमांक किती? 2. ई चा क्रमांक किती? 3. ई चा क्रमांक किती आहे? 5. ई ज्योती. डी चा क्रमांक जो आहे तो किती आहे? 4. याच्यातून -1 करायचा आहे. यातून किती करायचा? -1. म्हणजे क्रमांक किती आला? 1. 1 नंबरला कोण आहे? 1. 1 नंबरला कोण? 1. नंतर याच्यातून -1 करा, क्रमांक आला 4. 4 नंबरला कोण आहे? डी. याच्यातून 1 मायनस करा, क्रमांक आला 3. आणि 3 नंबरला कोण आहे?
C.
C. कोण आहे? सी. आणि म्हणून याचा पर्याय जो आहे, उत्तर जे आहे ते उत्तर काय भेटलं? ADC. म्हणजेच BED हे अक्षर कसं लिहिलं जाऊ शकतं? ADC याप्रमाणे लिहिलं जाऊ शकतं.
अशा प्रकारे हा घटक या ठिकाणी संपलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका. धन्यवाद.